आज श्रीराम प्रतिष्ठाणच्या वतीने करमाळा येथील गायकवाड चौकामध्ये भव्य अशा दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल याविषयी?
सालाबादप्रमाणे दुसरं वर्ष दहीहंडी उत्सवाचं. गेल्या वर्षी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि दहीहंडी म्हणजे एक स्पर्धा म्हणून महाराष्ट्र सरकारने पण डिक्लेअर केलं दोन तीन वर्ष झालं. स्पर्धेच्या खेळाडूंना प्रेरणा मिळावी, एक चांगला खेळ तयार व्हावा ह्या उद्देशाने सतत दोन वर्ष झाला आम्ही हा खेळ उत्सव करतोय.
अ, या दहीहंडी उत्सवामध्ये नेमकं पारितोषिकाचं स्वरूप कसं आहे?
साधारणतः बाहेर गावातल्या दोन ते तीन टीमा येतील असा आमचा अंदाज आहे. किमान प्रत्येक टीममध्ये दोनशे ते अडीचशे दहीहंडी खेळाडू असतील असा आमचा अंदाज आहे.
अ, पारितोषिकाचं स्वरूप कसं असणार?
ट्रॉफी आणि ज्यांनी ही लावतील, थर लावतील सहा, प्रत्येकाला नाममात्र बक्षीस आणि ट्रॉफी असं आहे.
दहीहंडी फोडणाऱ्याला
किमान फोडणाऱ्याला साधारणतः एक लाखापर्यंत बक्षीस आहे पहिल्या आणि दुसऱ्या नंबरला.
बरं, किती बक्षीस ठेवण्यात आले काय?
दोन मुख्य बक्षीस आहेत, बाकी मग थर लावणं, सलामी देणाऱ्याला नाममात्र ट्रॉफी आणि बक्षीस.
थर लावणार, सलामी देणार आहे. अ, श्रीराम प्रतिष्ठानचं हे दुसरं वर्ष आहे. या वर्षीचं काय प्रमुख आकर्षण असणार आहे?
दहीहंडी उत्सव चांगला आहे, स्पर्धात्मक घेणार आहे. गेल्या वर्षी आमच्या दहीहंडीत एकच टीम आली होती, ह्यावेळेस दोन टीमा, किमान दोन ते तीन टीमा असतील आणि प्रत्येकजण सलामीला सलामी देणार, त्यात नंतर चिठ्ठी काढणार, प्रत्येकाला दोन दोन तीन तीन चान्स देणार आम्ही दहीहंडी फोडायचे.
अ, या वर्षीच्या दहीहंडीची सजावट कशा प्रकारची असणार?
गेल्या वर्षी आमचे कमळ होतं, त्याबरोबर आता शंकराचं डमरू आणि कमळ असं प्रकारचं चेंज केले आणि वरच्या साईडला चक्र तयार केले आम्ही दहीहंडीचं.
अ, दहीहंडी फोडल्यानंतर त्यातून काहीतरी शावर निघणार अशा प्रकारचं काय सांगण्यात येतं?
स्प्रिंकलर सारखं, शावर असे शावर सारखं निघणार.
करमाळा तालुक्यामध्ये श्रीराम प्रतिष्ठानची ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. या म्हणजे या अनुषंगाने म्हणजे ही सर्वात मोठी दहीहंडी उभारण्याचं म्हणजे आपली कल्पना कशी काय आली?
पारंपरिक उत्सव आहे, आपले धार्मिक पारंपरिक उत्सव मोठ्या प्रमाणात व्हावे, जे उत्सव मागं पडत चालले आपले उत्सव पुढे यावे आणि त्या उत्सवातनं काही ना काही एक प्रेरणा मिळावी. म्हणजे दहीहंडी करत असताना एक टीम तयार करावं लागते, एकमेकाची मनं जुळवावं लागते, टीमला एकमेकाचं सिस्टीम बसवावं लागते, खाली कोण असलं पाहिजे, वर कोण असलं पाहिजे, कोणत्या माणसाने कसं टीमवर्कचं काम आहे. ह्या निमित्ताने लोक एकजीव होतात. आज मोबाईलच्या टी व्हीच्या जमान्यात लोक पारंपरिक खेळ आणि पारंपरिक उत्सवापासून लांब चाललेत, ह्यापासून जवळ यावं आणि लोकांनी एकमेकात मिक्स व्हावं आणि टीम तयार व्हावी हा उद्देश आहे आपला. दुसरा उद्देश होता, लोक आपल्यातले शौकीन असेल पुणे मुंबईत दहीहंडी उत्सव बघायला जात होते. आज ज्यांना शक्य आहे ते जात होते, ज्यांना शक्य नाही ते टी व्हीवर बघत होते, पण प्रत्यक्षात सगळ्यांना दहीहंडी उत्सव बघायला मिळावा ह्या उद्देशाने आम्ही करमाळ्यात दहीहंडी उत्सव केला.
आता काल अ, अष्टमी झाली, जन्माष्टमी. आज अ, गोपालकाला आहे. काय शुभेच्छा द्याल सर्व तालुकावासियांना?
येणारा काळ म्हणजे गेल्या वर्षी पाऊस काळ कमी होता, निसर्ग कोपला होता गेल्या वेळेस, ह्यावेळेस निसर्गाने साथ दिली. अशीच साथ शेतकरी राजाला द्यावी. येणाऱ्या काळात हे सुख समृद्धीचं वर्ष जावं, कारण गेल्या वर्षी उजनी भरली नव्हती, कोळगाव रिकामं होतं, पाण्या वाचून पिण्याच्या पाण्याचे लोकांचे हाल झाले. कृष्णाच्या म्हणजे सगळ्यांच्या कृपेने ह्या वर्षी काळ चांगला झाला. सगळ्याला ह्या वर्षी जे सगळे दिवस चांगले जावं हीच शुभेच्छा.